jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नऊ रात्री नऊ दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड. कॅमल सुपरफाईन साबुदाणा एक किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. राहुरी तालुक्यातील दवणगाव परिसरातील अल्पवयीन मुलीवरील अत्याचार प्रकरणातील पोलीस कोठडीत असलेला आरोपी बजरंग साळुंके यांनी दिलेल्या कबुली जबाबामुळे धक्कादायक घटना समोर आली आहे. बजरंग साळुंके याने सहा महिन्यापूर्वी त्यांच्या मेहुण्याला जीवे मारून घराच्या पाठीमागे पुरल्याचे सांगितले. काल मंगळवारी पोलीस पथकाने शेतामध्ये उकरून मृतदेह शोधून काढला. नगरसह राज्यातील बत्तीस जिल्हा परिषद आणि तीनशे छत्तीस पंचायत समित्यांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी प्रभाग रचना, झेडपी अध्यक्ष आरक्षण, समिती सभापती आरक्षणानंतर आता राज्य निवडणूक आयोगाने मंगळवारी मतदार यादीचा कार्यक्रम जाहीर केला. त्यानुसार अंतिम आणि मतदान केंद्रीय निहाय मतदार यादी सत्तावीस ऑक्टोबर रोजी जाहीर केली जाईल. गेल्या तीन वर्षांहून अधिक काळ नगर जिल्ह्यातील जिल्हा परिषद व चौदा पंचायत समितींच्या निवडणुकीची प्रतीक्षा आहे. जिल्ह्यात तेरा सप्टेंबर पासून सततचा पाऊस सुरू आहे. विशेषतः अतिमुसळधार पावसामुळे दक्षिणेतील सहा तालुके अक्षरशः उजाड होण्याच्या मार्गावर आहे. यातील अनेक ठिकाणी शंभर मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस पडत असल्याने नद्या नाल्यांसह ओढ्यांना पूर परिस्थिती असून अनेक ठिकाणी शेती, रस्ते, पूल वाहून गेले आहेत. यामुळे जमिनीमध्ये माती गायब झाली असून रविवारी रात्री ते सोमवारी दिवसभर पावसाची बॅटिंग सुरू आहे. मंगळवारी तब्बल बत्तीस मंडलांमध्ये अतिवृष्टी झालेली आहे. नगर जिल्ह्यात परतीच्या पावसाचा धुमाकूळ सुरू असून नगर शहर आणि तालुक्यात तेरा सप्टेंबर पासून सातत्याने पाऊस कोसळत आहे. परिणामी सीना नदीला पूर आला असून मंगळवारी पहाटेपासून कल्याण रोडवरील वाहतूक ठप्प होती. मंगळवारी सायंकाळपर्यंत ती कायम असल्याने कल्याण रोडवरील रस्ता वाहतूक मार्ग बंद होता. पावसात खंड नसल्याने नागरिकांचे प्रचंड हाल झाले. जगप्रसिद्ध शिर्डी साईबाबा मंदिरात सध्या भ्रष्टाचाराच्या आरोपांमुळे वातावरण तापले आहे. सामाजिक कार्यकर्ते संजय काळे आणि शिर्डी नगरपंचायतीचे माजी उपनगराध्यक्ष अभय शेळके यांनी साईबाबा संस्थान प्रशासनावर गंभीर आरोप केले आहेत. त्यामुळे साई भक्तांमध्ये नाराजी पसरली असून आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांच्या आरोपानुसार मंदिरात समाधीजवळ एका अनोळखी महिलेने मंदिर प्रमुख आणि लिपिकांच्या उपस्थितीत ड्रॉवरमध्ये काहीतरी ठेवल्याची घटना घडली. धक्कादायक बाब म्हणजे यावेळी सुरक्षा व्यवस्थेने तिला अडवले नाही, उलट अधिकाऱ्यांनी ती वस्तू स्वीकारली असा आरोप आहे. या घटनेची सीसीटीव्ही फुटेज मागितल्यानंतर महिनाभर कोणतीही माहिती मिळाली नाही. अखेर आंदोलनाचा इशारा दिल्यावर त्या महिलेने अत्तराची बाटली आणि मोराचे पीस दिले असे उत्तर आले.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पाथर्डी तालुक्यातील शिरसाटवाडी येथील बिंबे आंबा तलाव पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर आता धोकादायक स्थिती निर्माण झाली आहे. तलावाच्या भिंतीला मोठे भगदाड पडले असून त्यातून पाणी वाहत आहे. हे भगदाड दिवसेंदिवस वाढत असून कधीही भिंत पाण्याच्या दाबाने कोसळण्याची भीती निर्माण झाली आहे. तलाव फुटल्याचे येथील शिरसाटवाडी तसेच पाथर्डी शहरालाही मोठा धोका संभवतो. या भीषण परिस्थितीवर तातडीने उपाययोजना करावी या मागणीसाठी ग्रामस्थांनी पाथर्डी तहसील कार्यालयात मंगळवारी ठिय्या आंदोलन केले. राहता तालुक्यातील कोल्हार, हनुमंतगाव, पाथरे गावांमध्ये पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीचे सरसकट पंचनामे करून ज्यांनी पीक विमा योजनेत सहभाग घेतला नाही अशा शेतकऱ्यांनाही शासन नियमानुसार मदत मिळेल यासाठी प्रयत्न करावेत असे निर्देश पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिले. राहुरीत आठवड्यापासून वरुण राजाने अवकृपा दाखवण्यास सुरुवात केली आहे, ती आणखीन सुरूच आहे. परतीच्या पावसाने शेतीला अक्षरशः तळ्याचे स्वरूप आले आहे. त्यामुळे बळीराजाचे स्वप्न भंगले आहे. पिकांचे नुकसान मोठ्या प्रमाणात झाले आहे. प्रशासनाने तत्काळ पंचनामे करावेत अशी मागणी माजी राज्यमंत्री प्राजक्ता तनपुरे यांनी केली आहे. त्यांनी नुकतीच तालुक्यातील नुकसानग्रस्त भागांची पाहणी केली आहे. शारदीय नवरात्र उत्सवानिमित्ताने गावोगावी महिलांसाठी विविध स्पर्धा किंवा दांडियाचे आयोजन करण्यात येते, परंतु पाडळी आळे येथील पिंटो ग्रंथालयामार्फत यंदा नवरात्री उत्सव निमित्त नऊ दिवस नऊ रूपांबरोबर साहित्य संस्कृतीचा जागर करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे साहित्यिक पुस्तके उपलब्ध करून देण्यात आली आहेत. विशेष म्हणजे पहिल्याच दिवशी महिला महाविद्यालयीन विद्यार्थिनीचा त्यास अभूतपूर्व प्रतिसाद लाभला. त्यामुळे ग्रामीण भागातील कष्टकरी शेतात राबणाऱ्या महिलांच्या हातात पुस्तके दिसू लागली आहेत. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.